सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 8, महाराष्ट्र धर्मांतर बंदी विधेयक, लव्ह जिहादवरचं विधेयक मी या ठिकाणी मांडले. त्याच्यावर माझे विचार व्यक्त करण्याकरता मी आता उभा आहे. धर्मांतर बंदी, लव्ह जिहाद बिल, धर्मांतर, सक्तीचं धर्मांतर, प्रलोभनाने केलेलं धर्मांतर हा खरं तर या देशातला गेल्या 10, 15, 20 वर्षातला विषय नाही. जसं माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं की जेव्हा घटनेची निर्मिती होत होती त्यावेळेलाच या विषयावर एक विस्तृत चर्चा झाली आणि खरं तर जे स्वतःला खरे सेक्युलर मानतात त्यांनी स्वयंप्रेरणेने सुद्धा धर्मांतर करण्याची परवानगी देण्याची आवश्यकताच नव्हती. कारण एकीकडे धर्मनिरपेक्षतावाद म्हणायचा, परंतु धर्मांतराची आणि धर्माच्या प्रचाराच्या प्रसाराची परवानगी देण्याची प्रोव्हिजन त्या ठिकाणी घटना निर्मितीच्या त्यावेळेला ही प्रोव्हिजन करण्याकरता एका विशिष्ट लॉबीने त्या ठिकाणी लॉबिंग केलं आणि त्यामुळे खरं तर आपल्या देशामध्ये धर्मांतर करण्याची परवानगी ही आपल्याला घटनेने दिली. त्याच्यावर आमचं कोणाचं ऑब्जेक्शन नाहीये. खरं तर हिंदू धर्माचं तत्वज्ञानच हे आहे की एकम सत विप्रा बहुधा वदंती. हिंदू धर्म असं म्हणतो की सत्य एक आहे, ते महापुरुष विद्वान लोक वेगवेगळ्या मार्गाने सांगत असतात आणि त्यामुळे हिंदू धर्मामध्ये देव न मानणारा सुद्धा हिंदू आहे आणि त्याच्यामुळे हिंदू धर्माचं तत्वज्ञान तत्वज्ञानाच्या पातळीवर अत्यंत उच्च दर्जाचं अशा प्रकारचं हे तत्वज्ञान आहे.